चिमूर तालुक्यात मोठ्या प्रमाणावर खुलेआम अवैधरित्या रेतीची वाहतूक सुरू आहे. यामध्ये अनेकांना जीवसुद्धा गमवावा लागला आहे. रेतीघाटाचे लिलाव रखडल्याने छुप्या मार्गाने मोठ्या प्रमाणात सर्वसामान्यांची रेती माफियांकडून जादा किमतीत रेती विक्री करून लूट केल्या जात आहे. रेती माफियांवर चिमूर पोलीस करडी नजर ठेवून धडाकेबाज कारवाया करत आहेत. अशातच बुधवारी रात्री 11 वाजताच्या सुमारास चिमूर तालुक्यातील हरणी खुटाळा मार्गावर अवैध रेतीची वाहतूक करताना 4 ट्रॅक्टर पोलिसांनी जप्त केलेत. चारही ट्रॅक्टरांना नंबर नसल्याचे आढळून आले. हे ट्रॅक्टर भरधाव वेगाने रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत रेती तस्करीत महसूल विभाग आणि पोलिसांना नेहमीच चकमा देत होते. भरधाव वेगाने चालणाऱ्या ट्रॅक्टरमुळे अनेक मजुरांनी जीवसुद्धा गमावला आहे. तर यातील काही ट्रॅक्टर परिवहन विभागात नोंदणीकृत नसल्याने ट्रॅक्टर शोरूम मालकावरही कारवाई होण्याची दाट शक्यता आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक संतोष बाकल आणि त्यांच्या पथकाने केली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अजय चौधरी करीत आहेत.